नमस्कार, स्वागत आहे Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ. या चॅनलवर आपण नेहमी चर्चा करत असतो की आयुर्वेदाचे प्राचीन सिद्धांत आपल्या आरोग्यासाठी प्रॅक्टिकली कसे वापरता येतील यासंबंधी. आज आपण अशाच एका अगदी साध्या सोप्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत जी कदाचित तुमच्या स्वयंपाकघरात नक्कीच असेल, पण तुम्हाला तिच्या गुणांबद्दल कदाचित माहिती नसेल. आपण बोलत आहोत तुरटी या पदार्थाविषयी. जाणून घेऊया की हा छोटासा स्फटिक आपल्या त्वचेसाठी काय काय करू शकतो याविषयी. आयुर्वेदामध्ये तुरटीला म्हटलंय स्फटिका, म्हणजे काय तर स्फटिकासारखं पारदर्शक स्वरूप असणारी. आयुर्वेदात याविषयी म्हटलंय स्फटिका तू कषाय उष्णा वात पित्त कफ व्रणान निहंती, म्हणजे तुरटी अर्थात तुरट रसाची, कषाय चवीची आहे. गुणानं कशी आहे तर उष्ण आहे. वात पित्त कफ या तीनही दोषांना कमी करणारी किंवा संतुलित ठेवणारी आहे. आणि विशेष करून तिचा गुण सांगितलाय व्रणनाशक, म्हणजे जखम बरी करण्यासाठी खूप उपयोगी आहे. आता बघूया तुरटीचे महत्वाचे पाच फायदे. तिचा सगळ्यात महत्वाचा पहिला गुणधर्म आहे जंतुनाशक, म्हणजेच अँटीबॅक्टेरियल किंवा अँटीफंगल, कारण ती त्वचेवरचे जे हानिकारक इन्फेक्शन्स आहेत, जीवाणू आहेत त्यांचा नाश करते, ज्यामुळे पिंपल्स, वारंवार फोड येणे किंवा बाकी स्किन इन्फेक्शन्स कमी होतात. उदाहरणार्थ जर तुम्हाला नेहमी पिंपल्स येत असतील तर तुरटी म्हणजे तुमच्यासाठी अगदी वरदान ठरू शकते. Journal of clinical and aesthetic dermatology नावाचं एक सायन्स पब्लिकेशन आहे, त्यामध्ये एक रिसर्च आला होता की तुरटीमध्ये जे ॲल्युमिनियम पोटॅशियम सल्फेट नावाचं तत्व आहे त्यामुळे अनेक प्रकारचे जे जीवाणू आहेत, इन्फेक्शन आहेत, त्यांच्या विरोधात खूप चांगलं काम होतं असे या संशोधनात सिद्ध झालेलं आहे. आता तुरटीचा फायदा नंबर दोन, त्वचेचं टोनिंग करण्यासाठी. जर तुमची स्किन लूज होते असं वाटत असेल तर तुरटी तुमची खूप छान मदत करू शकते. कषाय किंवा जो तुरट रस आहे त्याचा गुणधर्मच असा आहे की ज्यामुळे संकोच व्हायला मदत होते, एक कॉन्ट्रॅक्शन व्हायला मदत होते. वय किंवा कुठल्याही कारणामुळे त्वचा लूज पडली असेल, सुरकुत्या पडल्या असतील तर तिथे संकोच किंवा टोनिंग होण्यासाठी तुरटीचा खूप छान फायदा होतो. एक जर्नल आहे कॉस्मेटिक डर्मॅटॉलॉजीचं, त्यामध्ये सांगितलंय की तुरटीमुळे त्वचेमध्ये तुमचं जे कोलॅजन प्रोडक्शन असतं ते त्याला चालना देते. तुरटी त्वचेला फ्लेक्झिबल बनवते, लवचिक बनना बनायला पण मदत करते. आता त्याचा तिसरा फायदा तो आहे ऑइली त्वचेसाठी उत्तम. जर तुम्ही पण असे असाल की ज्यांचा चेहरा नेहमी चमकत असतो खूप ऑइल असल्यामुळे, तर तुरटी एक छान उपाय असू शकतो. त्यामुळे जे सीबम सिक्रेट होत असतं त्वचेच्या छिद्रांमधनं त्यावर नियंत्रण राहतं, त्यामुळे त्वचेला एक मॅट लुक येतो किंवा त्वचा फ्रेश दिसायला मदत होते. जर पोर्स ओपन असतील किंवा तर त्वचा सारखी ऑइली राहते, तर हे पोर्स बंद करण्यासाठी तुरटीची मदत होते. शिवाय ती रुक्ष असल्यामुळे ऑइल सिक्रेशन पण कमी व्हायला फायदा होतो.
आता तुरटीचा फायदा नंबर चार, ही नैसर्गिक डिओड्रंट आहे. तुम्ही जर केमिकल डिओड्रंट वापरून वापरून अगदी वैतागले असाल तर तुरटी एक खूप चांगला ऑप्शन आहे. त्यामुळे जे घामातले जीवाणू असतात त्यांचा नाश करणारी आणि घामाचा दुर्गंध कमी करणारी आहे. त्यामुळे ज्यांना खूप घाम येतो किंवा उन्हाळा असतो तेव्हा केमिकल स्प्रे ऐवजी याचा वापर करून पहा, तुम्हाला अगदी आश्चर्य वाटेल इतका यामुळे घाम कमी येतो किंवा घामाचा दुर्गंध कमी व्हायला मदत होते. त्यासाठी तुरटी थोडीशी ओली करून जिथे खूप घाम येतो तिथे लावून पहा. आता याचा पाचवा फायदा तो आहे व्रणशोधक. जेव्हा चेहऱ्यावर किंवा कुठेही स्किनवर इन्फेक्शन्स होतात, पिंपल्स किंवा फोड येतात, तिथे अगदी बारीक बारीक जखमा झालेल्या असतात, ज्याला आपण म्हणतो ॲब्रेशन झालेलं असतं, आणि तिथे खाज आली की खाजवल्यामुळे आणखी ॲब्रेशन्स किंवा सूक्ष्म व्रण तयार होतात, त्यामुळे इन्फेक्शन स्प्रेड होत राहतं आणि त्वचेचा जो नॅचरल पीएच असतो तो सुद्धा बदलून जातो. निरोगी त्वचेसाठी त्याचा योग्य पीएच असणं खूप महत्वाचं आहे आणि यात तुरटी मदत करते. ती त्वचेचा जो नॅचरल पीएच आहे तो मेंटेन करते, त्यामुळे त्वचा निरोगी राहायला मदत होते आणि अगदी बारीक ॲब्रेशन्स किंवा व्रण झालेले असतात ते खूप लवकर भरून येतात. तर हे झाले तुरटीचे पाच महत्वाचे उपयोग. आता तुरटी वापरायची कशी? त्याचा पहिला वापर होतो तो टोनर म्हणून. त्यासाठी एक चमचा तुरटी एक कप कोमट पाण्यात विरघळून घ्यावी आणि हे मिश्रण कापसाच्या मदतीनं चेहऱ्यावर लावायचं. हे तुमच्या चेहऱ्यावरचे पोर्स स्वच्छ करतं आणि त्वचेला टोन करायला मदत करतं. दुसरा प्रकार फेस पॅकमध्ये. यासाठी थोडी तुरटी पावडर, थोडंसं गुलाब पाणी आणि थोडा मध हे मिश्रण एकत्र करावं आणि ही पेस्ट चेहऱ्यावर पंधरा वीस मिनिटं साधारण लावून ठेवावी. नंतर थंड पाण्याने चेहरा धुवायचा. हा साधा फेस पॅक तुमची त्वचा अगदी छान ग्लो करेल आणि त्याला टोनिंग सुद्धा करेल. त्याचा तिसरा प्रकार आहे वापरण्याचा तो पिंपल्ससाठी. त्यासाठी तुरटीचा छोटासा तुकडा पाण्यात भिजवून डायरेक्ट मुरमांवर लावायचा. हे रात्रभर ठेवून तुम्ही सकाळी उठून पहा, तुमचे पिंपल्स बऱ्याच प्रमाणात ड्राय झालेले असतील किंवा त्याची सूज कमी झालेली दिसेल. एका संशोधनामध्ये असं आढळून आलंय की ज्या क्रीम्समध्ये तुरटी असते ती क्रीम वापरणाऱ्या पेशंट्समध्ये जे ॲक्ने वल्गारिस आहेत त्यामध्ये खूप जास्त इम्प्रूव्हमेंट दिसून येते. म्हणजे कॉस्मेटिक्स किंवा मेडिसिन्समध्ये सुद्धा याचा वापर होतो. याचा वापर चौथा तो आहे स्क्रब म्हणून. यासाठी थोडी तुरटी पावडर, थोडा मध आणि थोडासा लिंबूचा रस या मिश्रणानं चेहऱ्यावर हळूहळू स्क्रब करायचं. यामुळे डेड स्किन लेअर निघून जातो आणि चेहरा एकदम क्लीन आणि चमकदार दिसायला लागतो.
असे तुरटीचे उपयोग नक्की करून पहा. आणि तरीही तुमच्या मनात जर प्रश्न असेल की खरंच तुरटीचा त्वचेसाठी फायदा होतो का, तर हो, शंभर टक्के त्वचेसाठी तुरटी खूप फायदेशीर आहे. पण अर्थात सगळ्या चांगल्या गोष्टींप्रमाणे तुरटी वापरताना सुद्धा काही खबरदारी घेणं खूप आवश्यक आहे. पहिली प्रिकॉशन म्हणजे खूप सेन्सिटिव्ह स्किन ज्यांची आहे त्या लोकांनी मानेवर किंवा हाताच्या मागे एक पॅच टेस्ट करायची तुरटी लावून. जर एक दहा बारा तासानंतर सुद्धा तुम्हाला कुठली रिॲक्शन आली नाही तर तुम्ही ती डेफिनेटली वापरू शकता. दुसरी प्रिकॉशन की तुरटीमुळे त्वचा थोडी ड्राय होऊ शकते, म्हणून त्याचा वापर केल्यानंतर एक चांगलं मॉइश्चरायझर वापरायला विसरू नका. त्यासाठी आपलं प्युअर आल्मंड ऑइल आहे किंवा लाकडी घाण्यावरचं खोबरेल तेल मिळतं किंवा कोरफड आहे, यासारखे तुम्ही नॅचरल मॉइश्चरायझर्स वापरू शकता. तिसरी प्रिकॉशन की तुरटी खूप दीर्घकाळ त्वचेवर ठेवायची नाही. विशेषतः जर तुमची त्वचा खूप कोरडी असेल तर पंधरा वीस मिनिटांपेक्षा तुरटी जास्त वेळ ठेवू नका. आणि चौथी काळजी, जर तुम्हाला एखादी गंभीर त्वचा समस्या आहे की एक्झिमा आहे, सोरायसिस आहे, तर तुरटी वापरण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा किंवा त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. तुरटी हे एक इतकं नैसर्गिक उत्पादन आहे, अगदी सेफ आहे, स्वस्त आहे, सहज उपलब्ध आहे आणि त्यामुळे त्वचा निरोगी, फ्रेश आणि यंग दिसू शकते. अर्थात प्रत्येकाची त्वचा वेगळी आहे हे लक्षात ठेवा. जी गोष्ट एका व्यक्तीसाठी काम करते ती दुसऱ्यासाठी तितकीच इफेक्टिव्ह असेल असं नाही, म्हणून थोडा पेशन्स ठेवा. तुमची त्वचा काय म्हणते ते सुद्धा ऐका. हळूहळू हे सगळे प्रयत्न करा आणि मग पहा तुमची त्वचा कशी उजळते. तर आता तुम्हाला कळलंच असेल की तुरटीचा हा स्फटिक तुमच्या त्वचेसाठी किती फायदेशीर असू शकतो. त्याचा तुमच्या रुटीनमध्ये, स्किन केअरमध्ये नक्की समावेश करा आणि तुम्हाला काय फायदा झाला ते नक्की आम्हाला कळवा. कमेंट्समध्ये नक्की लिहा की तुरटीचा वापर कोण कोण करून पाहणार आहे आणि केल्यानंतर त्याचा काय उपयोग झाला, काय अनुभव आला तेही आम्हाला कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा आहे तर लाईक करा, अधिकाधिक जणांपर्यंत शेअर करा, ज्यामुळे हा छोटा साधा उपाय सगळ्यांना माहिती होईल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये नक्की विचारा. भेटूया पुढच्या व्हिडिओमधून एका नवीन आणि आणखी रंजक विषयासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, निरोगी राहा. शुभम भवतु. धन्यवाद.